नमस्कार मंडळी, सध्या महाराष्ट्रभर एक चर्चा प्रचंड गाजते आणि ते म्हणजे पुण्याचं नाव बदलायचं का? आणि या प्रश्नावरती मतमतांतरे, प्रतिक्रिया, आंदोलनं आणि राजकीय वक्तव्य सुरू आहेत. पण मुद्दा इतका सोपा आहे का? एका शहराचं नाव बदलणं म्हणजे केवळ भाषिक किंवा धार्मिक बदल नव्हे, तर ती या शहराच्या अस्मितेची, इतिहासाची आणि ओळखीची गोष्ट असते. आणि म्हणूनच हा निर्णय कोणत्याही घाईने किंवा भावनाच्या भरात घेण्यासारखा नाही. पुणे हे नाव उच्चारलं की मनामध्ये संस्कृती, शिक्षण आणि परंपरा आणि इतिहासाचे अनेक संदर्भ जागे होतात. एक शहर म्हणजे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासाचा एक कणा आहे. पण फक्त इतिहासापुरतं हे शहर मर्यादित नाही. आजचं पुणे म्हणजे एक जिवंत, प्रगतशील आणि तंत्रज्ञानाचं आणि आधुनिक शिक्षणाचं केंद्र आहे. पण तरी देखील काही मंडळींनी मागणी केली आहे की या शहराचं नाव बदलून पुण्यनगरी, जीजाऊनगर किंवा थोरले बाजीराव नगर असं करावं. आता या मागणीमागे काही वैशिष्ट्य ऐतिहासिक भावना देखील आहेत. बाजीराव पेशवे, मराठा साम्राज्याचे धडाडीचे सरसेनापती, ज्यांनी पुण्याचे फक्त भौगोलिक नव्हे तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक देखील रूप घडवलं. त्यांच्या नेतृत्वामध्ये पुणे एक महत्वाचं राजकीय केंद्र बनलं होतं. शनिवारवाडा, पेशवाई कारभार आणि पुणे साम्राज्याची गाजवलेली दूरदृष्टी यामध्ये बाजीरावांचा वाटा फार मोठा आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की अशा थोर व्यक्तीच्या स्मरणार्थ पुण्याचं नाव थोरले बाजीराव पेशवे नगर असं करावं आणि ज्यामुळे या नव्या पिढीला त्यांच्या कार्याचं स्मरण आणि प्रेरणा मिळेल. पण दुसरीकडे एक मोठा प्रश्न उपस्थित होतो, ते म्हणजे नाव बदलून आपण नेमकं काय साध्य करणार आहे? शहराचं नाव बदललं म्हणजे त्याचं मूळ समस्या सुटतात का? वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, प्रदूषण, बेरोजगारी, शिक्षणातील दर्जा या सगळ्या मूलभूत अडचणींचं नेमकं काय? आपली ऊर्जा, वेळ आणि पैसा आपण या प्रश्नांवरती खर्च केला तर शहर खऱ्या अर्थानं समृद्ध होईल. पुणे हे नाव आज जगभर ओळखलं जातं. शिक्षण, तंत्रज्ञान, उद्योग, संशोधन आणि सांस्कृतिक मूल्यासाठी हे शहर प्रचलित आहे. परदेशातून विद्यार्थी येतात, स्टार्टअप येथे उगम पावतात, आंतरराष्ट्रीय कंपन्या आपली कार्यालय येथे स्थापन करतात. अशा स्थितीमध्ये जर का नाव बदललं तर जागतिक ओळखीवरती आणि ब्रँड व्हॅल्यूवरती परिणाम होऊ शकतो. काही वेळा आपल्या भावना, इतिहास आणि श्रद्धा महत्वाच्या असल्या तरी सुद्धा वास्तव्याचे आणि भवितव्याचे नेमकं गणित वेगळं असतं. खरं तर शहराचं नाव बदलणं एक छोटी बाब नाही. यामागे मोठा प्रशासकीय खर्च, बदललेली सरकारी कागदपत्र, नवीन पाट्या, नकाशे, डिजिटल डेटाबेस या सगळ्यांमध्ये प्रचंड बदल करावा लागतो आणि या सगळ्यांचा परिणाम सामान्य नागरिकांवरती होतो. म्हणूनच हा निर्णय घेणं केवळ भावनेचा विषय नव्हे तर संपूर्ण शहरी व्यवस्थेचा प्रश्न आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे जनतेचा सहभाग. जर कुठलाही बदल करायचा असेल तर तो सर्वसामान्य पुणेकरांच्या मतानुसार व्हावा, कारण हे शहर कोणत्याही एका पक्षाचं वा समूहाचं नाही, तर इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं आहे. त्यामुळे लोकमताशिवाय खुलेपणानं चर्चा न करता निर्णय घेणं चुकीचं ठरेल. इतिहासाचं स्मरण आणि त्याचा सन्मान नक्कीच आवश्यक आहे. बाजीराव पेशवे, जिजाऊ साहेब आणि इतर थोर विभूती यांचं पुण्यावरचं योगदान अमूल्य आहे.
त्यांचा गौरव करणं, त्यांच्या नावाचं स्मारक, शैक्षणिक संस्था, सांस्कृतिक केंद्र उभारणं ही गोष्ट स्वागतार्ह ठरते. पण त्याच वेळी नाव बदलण्यामागे जर राजकीय हेतू असतील किंवा त्याचा उपयोग समाजामध्ये दुरावा वाढवण्यासाठी केला जात असेल तर ते अत्यंत धोकादायक ठरतं. शेवटी नाव कितीही बदललं तरी शहराचं खरं मूल्य हे त्यांच्या लोकांमध्ये, त्यांच्या विचारांमध्ये आणि त्यांच्या कृतीमध्ये असतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुणे हे नाव बदलून पुण्यनगरी, जीजाऊनगर किंवा थोरले बाजीराव पेशवेनगर करावं का? आणि या नावामागे अनेक पिढ्यांची ओळख, भावना आणि आठवणी आहेत, त्या जपणं गरजेचं आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.